आटपाडीतल्या या नेत्याची राष्ट्रीय पातळीवरील निवड आली चर्चेत. कुरेश कॉन्फरन्सच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी सादिक खाटीक. कुरेश कॉन्फरन्स, नवी दिल्ली या मुस्लिम खाटीक समाजाच्या देशव्यापी सामाजिक संस्थेच्या राष्ट्रीय उपाध्यक्षपदी आटपाडीचे सादिक खाटीक यांची नियुक्ती करण्यात आली आहे. कुरेश कॉन्फरन्सचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा सर्वोच्च न्यायालयातील वकील ॲडव्होकेट सनोबर अली कुरेशी यांनी नुकतीच सादिक खाटीक यांची 2024 ते 2028 या कालावधीसाठी नियुक्ती केली. याबद्दल सादिक यांच्यावर कौतुकाचा वर्षाव होत आहे. देशातील मांसाहार करणारे सर्व बांधव, पशुपालन करणारे शेतकरी, पशुपालक आणि या व्यवसायात सक्रिय असणारे मुस्लिम खाटीक बांधवांसह इतर धर्मीय खाटीक बांधव या सर्वांच्या सर्व व्यवस्थेशी निगडीत सर्व प्रश्न, समस्या, अडचणी सोडवण्यासाठी प्रामुख्याने भर देणार असल्याचे राष्ट्रीय उपाध्यक्ष सादिक खाटीक यांनी यावेळी स्पष्ट केले. सादिक खाटीक यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य, अल्पसंख्याक विभागाचे प्रदेश महासचिव अशी पदे त्यांनी यापूर्वी भूषवली आहेत. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या दिंडीचे उत्साहात प्रस्थान. टाळ मृदुंगाच्या निनादात, ज्ञानोबा तुकारामच्या जयघोषात, भक्तिपूर्ण वातावरणात तुलसी पूजन करून श्री भैरवनाथ वारकरी संप्रदाय दिंडीने प्रस्थान केले. 12व्या वर्षात पदार्पण करणाऱ्या श्री भैरवनाथ वारकरी संप्रदाय दिंडीचा प्रस्थान सोहळा अत्यंत दिमाखात पार पडला. यावेळी माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून व दिंडीचे पूजन करून शहरातील प्रमुख मार्गावरून दिंडीने प्रस्थान केले. यावेळी दिंडीतील सहभागी भक्तांचा आनंद ओसंडून वाहत होता. यामध्ये 150 ते 200 वारकरी आळंदी ते पंढरपूर चालत वारीमध्ये आपला सहभाग नोंदवतात. श्री भैरवनाथ सांप्रदायिक वारकरी दिंडीच्या माध्यमातून अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. त्यांच्यामार्फत मुकबधीर शाळेमध्ये भोजनाचीही व्यवस्था केली जाते. यावेळी हबप शिवाजी शितोळे, आनंदराव कदम, सोहम जाधव, हबप साहेबराव माऊली जाधव, कुमार शितोळे, मनोहर सावंत, हबप साहेबराव साळुंखे, सदाशिव शितोळे, शंकर दळवी, मधु साळुंखे, हबप आबा सुतार, डवरी मामा यांच्यासह अनेक भाविक उपस्थित होते.
नमस्कार.
कुठपर्यंत जाणार?
रामकृष्ण हरी. श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाची स्थापना 2014 साली झाली. आता 11वी वारी आपली आज या ठिकाणी पार पडत आहे. गेली अनेक वर्ष या वारकरी संप्रदायाच्या वतीने सामाजिक उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. आतापर्यंत जे भाविक भक्त आपल्याला देणगी स्वरूपात मदत करत असतात किंवा धान्याच्या स्वरूपात मदत करत असतात, त्यांना आतापर्यंत या श्री भैरवनाथ वारकरी संप्रदायाच्या वतीने 2000 ज्ञानेश्वरी व तुकाराम गाथा आपण या ठिकाणी वाटप केलेले आहेत. त्याचबरोबर आपण कोविड काळात सुद्धा मुख्यमंत्री सहाय्यता निधीस 11,000 रुपयाचा धनादेश विट्याचे तहसीलदार ऋषिकेश शेळके साहेब यांच्याकडे आपण सुपूर्द या ठिकाणी केलेला होता. त्याचबरोबर आपलं प्रस्थान विट्यामधून आळंदीच्या दिशेने होत असतं. हे प्रस्थान विट्यातून होताना नाथबाबाचं मंदिर या त्या ठिकाणी आरती केली जाते. आरती करून तशीच दिंडी टाळ मृदुंगाच्या हरिनामाच्या गजरात विठुरायाचा गजर करत तसंच मारुतीच्या मंदिरापाशी येते. तिथं सुद्धा आरती केली जाते. तिथनं विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिरापाशी येते. तिथं सुद्धा आरती हरिनामाचा गजर केला जातो. तसंच पाण्याच्या टाकीपासनं बापट डॉक्टर मारुती मंदिर त्या ठिकाणी येते. तिथं सुद्धा आरती करून तसंच कराड रोडला रेवणसिद्ध फर्निचर या ठिकाणी या वारीचं या ठिकाणी समाप्त होतं. आणि तिथून पुढं हे वारकरी सर्व ट्रकात बसून, टेम्पोत बसून, इष्टीत बसून गुन्ह्या गोविंदानं हसत खेळत आळंदीकडे प्रस्थान करत असतात.
धन्यवाद. या वारीच्या निमित्तानं माजी आमदार भाऊंचाही समावेश झालेला आहे, तरी आपण त्यांच्याकडनंही जर असं या वारीबाबत काही जाणून घेऊया.
श्री वारकरी संप्रदाय जी दिंडी विट्यातून गेल्या 11 वर्षापासून निघते, तर म्हणजे या दिंडीला फार मोठा इतिहास आहे. अगदी बुवा लोटके आणि हरिभाऊ कदम यांच्यापासून याच्या कितीतरी अगोदरपासून दिंडी निघत होती, परंतु या 14 सालापासून वेगळे रजिस्ट्रेशन करून ही भैरवनाथ वारकरी संप्रदायाची दिंडी आता विट्यातून निघते. तशाच प्रकारे अनेक दोन दिंड्या निघतात. काही आषाढी वारीला जातात, काही माघी वारीला जातात, कार्तिक वारीला जातात. परंतु या निमित्तानं का असेना एक चांगलं वारकरी संप्रदायाचं वातावरण विटे शहरामध्ये तयार होतं. त्यामुळे हे सगळे भक्त मंडळी गुण्यागोविंदानं, आनंदानं या निमित्तानं विठ्ठलाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी एक वेगळ्या प्रकारच्या भावनिक आणि आध्यात्मिक अशा वातावरणामध्ये विट्यातून रवाना होतात. आम्ही सर्व विटेकर मंडळी या ना त्या रूपानं त्यांना सहकार्य करतच असतो. याहीपेक्षा या सगळ्या वातावरणामध्ये अत्यंत विधायक पद्धतीनं सकारात्मक दृष्ट्या हे लोक सहभागी होतात, हे आमच्या दृष्टीने महत्त्वाचं आहे. अनेक संप्रदाय आहेत, पण पारंपरिक पद्धतीनं आध्यात्मिक संप्रदायाला एक वेगळ्या प्रकारचं महत्त्व आहे. आणि या संप्रदायाच्या माध्यमातून श्री क्षेत्र आळंदी ते पंढरपूर आषाढी वारी या निमित्तानं या ठिकाणी समाविष्ट होणाऱ्या सगळ्या आबालवृद्धांना सर्वांना आम्ही विटेकरांच्या वतीनं या निमित्तानं आज निरोप देतो आणि तुमची वारी सफल आणि सफल व्हावी आणि परमेश्वरानं विठ्ठलानं आपल्या सर्वांना सुखी समाधानी ठेवावं, सर्वांच्या या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या ठिकाणी एकमेकाचा एकोपा जिव्हाळा सांभाळावा अशा प्रकारची प्रार्थना परमेश्वर चरणी करतो. सगळ्यांना या निमित्तानं मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सीमा जालिंदर भिसे यांचे दुःखद निधन. मायणी तालुका खटाव येथील सीमा जालिंदर भिसे यांचे वयाच्या 76व्या वर्षी गुरुवार दिनांक 27 रोजी अल्पशा आजाराने निधन झाले. त्या माननीय सचिन भिसे, उपजिल्हा प्रमुख सातारा शिवसेना ठाकरे व संस्थापक अध्यक्ष संघर्ष सेना यांच्या आई होत. त्यांच्या पश्चात एक मुलगा, सून, नातवंडे असा परिवार आहे. त्यांच्या आकस्मिक निधनाने परिसरात सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. त्यांच्या निधनाबद्दल परिसरातील सामाजिक, राजकीय, शैक्षणिक, सांस्कृतिक अशा विविध क्षेत्रातील मान्यवरांनी शोक व्यक्त केला. तरी रक्षा विसर्जनाचा कार्यक्रम रविवारी दिनांक 30 जून 2024 रोजी सकाळी ठीक 8:30 वाजता मायणी येथे होणार आहे.